हवं तसं यश काय मिळेना, बरोबर ना? आता ही धावपळ सोडून कुठेतरी लांब निघून जावंसं वाटतंय ना? अजून किती दिवस सोसावं लागणार हेच तुझ्या डोक्यात कायम असतं. त्याच त्याच गोष्टींना पुरता कंटाळून गेलायस तू. मला माहिती आहे, या वेदना आता तुला सहन होत नाही आहे. यापुढे अशी समस्या तुला सतावणार नाही. तू आजपर्यंत भरपूर दुःख सहन केलंस. तुझी वाईट वेळ संपून जाईल. त्यानंतर येतील सुखाचे सोन्यासारखे दिवस. बाळा, तू प्रयत्न करत राहा. जिथे तू थांबशील तिथून पुढे तू हाती घेतलेले कार्य आम्ही पूर्णत्वास नेऊ. तू प्रयत्न करत राहा, यश तुझी वाट बघतंय.